पत्रकाराने वृत्तपत्रामध्ये बातमी छापल्याने गुरुधानोरा येथे पत्रकारावरती 6 जणांनी भ्याड हल्ला केला आहे. नगर परिसरातील गुरुधानोरा, सुलतानपूर, मुर्शिदाबाद या ग्रुप ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या गावातील अपूर्ण भारत निर्माण योजना आणि तीव्र पाणी टंचाई या विषयावर दैनिक पुण्यनगरी या वृत्तपत्रात गुरुवारी बातमी प्रकाशित का केली असे हिणवून शेंदुरवादा प्रतिनिधी विठ्ठल मस्के या ग्रामीण वार्ताहरावर गावातील 6 गाव गुंडांनी बोलवून घेत प्राणघातक हल्ला करून बेदम मारहाण केली. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता कलम 307 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही मारहाणीची घटना गुरुवारी दुपारी 1 वाजता गंगापूर तालुक्यातील गुरुधानोरा येथे घडली. गुरुधानोरा सुलतानपूर मुर्शिदाबाद येथील ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावात भीषण पाणी टंचाई सुरू आहे. येथील पाणी टंचाईमुळे गावातील ग्रामस्थांचे मोठे हाल होत आहे. तसेच 2007 मध्ये सुरू असलेल्या भारत निर्माण योजनेअंतर्गत 52 लाख रुपये खर्च घालून ही अपूर्ण स्वरूपात आहे. अशा मथळ्याखाली बातमी का टाकली म्हणून गावातील नंदू चिडे, आसराम बनकर, पोपट बनकर, बद्री चिडे, राजू चिडे या गावगुंडांनी मस्के यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. मारहाण होत असल्यामुळे मस्के हे पळत असताना नंदू चिडे यांनी एक भला मोठा दगड उचलून डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला असता गावातील अन्य नागरिकांनी वेळीच मागे खेचले, त्यामुळे ते बालबाल बचावले. या हल्ल्यात ग्रामीण वार्ताहर मस्के यांच्या डाव्या कानाला जबर मार लागल्याचे कानाचा पडदा निकामी झाला आहे. मस्के यांनी मारेकऱ्यांच्या तावडीतून सुटका करून जीव मुठीत धरून पळ काढत वाळूज पोलीस ठाणे गाठले. दरम्यान मस्के यांच्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती मिळताच गंगापूर तालुका आणि Aurangabad जिल्हा संलग्न वाळूज महानगर पत्रकार संघाच्या पदाधिकारी तसेच सदस्य पत्रकारांनी वाळूज पोलीस ठाण्यात धाव घेऊन या भ्याड हल्ल्याचा तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त केला. यावेळी पोलीस निरीक्षक सतीश कुमार टाक यांनी हल्लेखोरांवर कायदेशीर कडक कारवाई करून सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची एकमुखी मागणी केली.